मंत्रीपद जाऊन 5 महिने झालेत, मात्र तरीही dhananjay munde यांनी शासकीय घर काही सोडलेलं नाहीये. मुंबईमध्ये स्वतःचं आलिशान घर असतानाही dhananjay munde सरकारी निवासस्थानातच राहत असल्यानं राजकीय वर्तुळात आता चर्चांना चांगलंच उधाण आलंय. बरं, त्यांचं मुंबईतलं घर सुद्धा काही साधं सुद्धा नाहीये, तर गिरगाव चौपाटी येथील वीरभवन इमारतीमध्ये तब्बल 2151 स्क्वेअर फुटांचा त्यांचा स्वतःचा फ्लॅट आहे. पण असं असूनही dhananjay munde यांना काही शासकीय घर सोडवत नाहीये. आणि विशेष म्हणजे एवढे महिने होऊन सुद्धा त्यांना त्या घरात पद नसतानाही का राहून दिलं जात आहे हाही मोठा प्रश्नच आहे. या सगळ्या प्रकरणावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीड जिल्ह्यातील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणी तत्कालीन अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. राजीनामा देऊन अनेक महिने उलटले असले तरी dhananjay munde यांनी अजूनही मलबार हिल मधील सातपुडा हा शासकीय बंगला रिकामा केलेला नाहीये. मुंबईत त्यांचं स्वतःचं तब्बल 2151 चौरस फुटांचं आलिशान घर असताना सुद्धा dhananjay munde हे अद्याप सरकारी निवासस्थानातच राहत असल्यानं राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. काही दिवसांपूर्वीच मुंडेंनी माध्यमांसमोर मुंबईत माझं स्वतःचं घर नसल्यानं मी सरकारी निवासस्थानात राहतो असा दावा केला होता. मात्र आता मिळालेल्या माहितीनुसार गिरगाव चौपाटी येथील NS Patkar मार्गावर असलेल्या वीर भवन या इमारतीत 9व्या मजल्यावर 902 क्रमांकाचं त्यांचं आलिशान घर असल्याचं दस्तऐवज उघडकीस आलंय. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीदरम्यान सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात सुद्धा या घराचा स्पष्ट उल्लेख मुंडे यांनी केला होता आणि तरीही मंत्रिपद गमावल्यानंतर सुद्धा ते सरकारी निवासस्थानातच वास्तव्यास आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आता रंगू लागली. विधानसभा निवडणुकीत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातून ही माहिती समोर आली आहे की dhananjay munde यांच्या नावावर गिरगाव चौपाटीतील NS Patkar मार्गावरील वीरभवन इमारतीत हे त्यांचं घर आहे आणि डिसेंबर 2023 मध्ये मुंडे आणि त्यांच्या पत्नीनं हे घर 16 कोटी 50 लाख रुपयांना खरेदी केलं होतं. dhananjay munde यांचे मुंबईतील घर वीरभवन इमारतीत 9व्या मजल्यावर आहे आणि 902 असा या घराचा क्रमांक आहे. धनंजय मुंडेंचं हे घर तब्बल 2151 चौरस फुटांचे आहे. मात्र मंत्रिपद गेल्यानंतर सुद्धा सरकारी निवासस्थानात ते अजूनही राहत आहेत. dhananjay munde यांनी स्वतः या घरासाठी 10 कोटी रुपये खर्च सुद्धा केला होता आणि या घरात सध्या कोणीही राहत नाहीये, तर हे घर खरेदी केल्यापासूनच बंद आहे अशी माहिती सुद्धा विधानसभा निवडणुकीत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातून समोर आली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा dhananjay munde चांगलेच चर्चेत आलेत. पण dhananjay munde शासकीय घर का सोडत नाहीयेत, असं काय आहे त्या घरात, तर त्या घराबद्दल थोडंसं अधिक जाणून घेऊयात.
तर महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर dhananjay munde यांना मुंबईतील सातपुडा बंगला वाटप करण्यात आला होता. मात्र मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर 15 दिवसांच्या आत सरकारी बंगला रिकामा करणं हे बंधनकारक असतं. पण असं असताना सुद्धा मुंडे अद्याप त्या बंगल्यातच वास्तव्यास आहेत. त्यांनी 4 मार्च रोजी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यामुळे 20 मार्च पर्यंत बंगला सोडणं अपेक्षित होतं, पण त्यांनी मुदतवाढ मागितली असून अजूनही बंगला त्यांनी रिकामा केलेला नाहीये. सातपुडा बंगल्याबद्दल जाणून घ्यायचं झालं तर सातपुडा बंगल्याचं क्षेत्रफळ तब्बल 4667 चौरस फूट आहे आणि नियमानुसार मुदतीत बंगला न सोडणाऱ्या मंत्र्यांना प्रति चौरस फूट 200 रुपये दरानं दंड आकारला जातो. त्यामुळे मुंडेंना महिन्याला 9,33,000 रुपयांचा दंड लागत असून आतापर्यंत जी रक्कम आहे ती 42 लाखांवर पोहोचली आहे. याबाबत जेव्हा त्यांना विचारलं होतं तेव्हा मुंडेंनी सांगितलं की आजारी असल्यामुळे मला मुंबईत राहणं आवश्यक आहे, तसेच माझ्या मुलीच्या शाळेचा सुद्धा प्रश्न आहे, त्यामुळे निवासस्थान रिक्त करण्यासाठी मी मुदतवाढ मागितली आहे. याआधीही अनेक माजी मंत्र्यांना अशा प्रकारे मुदतवाढ देण्यात आली आहे. दरम्यान 23 मे रोजी मंत्री chagan bhujbal यांना सातपुडा बंगला देण्याचा शासकीय आदेश काढण्यात आल्यानं या प्रकरणावर राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली होती. डिसेंबर 2023 मध्ये dhananjay munde आणि त्यांची पत्नी राजश्री यांच्या संयुक्त नावे 16 कोटी 50 लाख रुपयांना हे घर खरेदी केलं होतं. प्रतिज्ञापत्रात dhananjay munde यांनी स्वतः 10 कोटी रुपये खर्च केल्याचा उल्लेख आहे. या घरात सध्या कोणीही राहत नसून खरेदी केल्यापासूनच ते बंद आहे. दरम्यान मंत्रिपद गेल्यानंतर सुद्धा सरकारी निवासस्थानात राहत असल्यामुळे मुंडेंना तब्बल 42 लाख रुपयांचा दंड झालेला आहे. पण दंडांची रक्कम माफ करण्याचे मुख्यमंत्र्यांना अधिकार असतात. मुंडे यांनी बंगला सुद्धा सोडलेला नाही किंवा रक्कम सुद्धा भरलेली नाहीये अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. मुंबईत दुसरीकडे राहण्याची अन्य व्यवस्था नसल्यानं आपण सरकारी बंगला सोडत नसल्याचं मुंडे यांचं म्हणणं होतं. मात्र गिरगावमधील त्यांची 16 कोटींची आलिशान घर वापराविना आहे आणि काही दिवसांपूर्वीच dhananjay munde यांच्या या शासकीय घराची चांगलीच चर्चा रंगली होती, तेव्हा chagan bhujbal यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली होती. ते काय म्हणाले होते ते पाहूयात. एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथं कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय काढणार आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहेत. मी अजूनपर्यंत त्यांना याबद्दल एका शब्दानंही बोललेलो नाहीये. आता त्याबाबत मुख्यमंत्री आणि इतर मंडळी चर्चा करतील, त्यावर निर्णय घेतील, त्याबाबत मला काहीही कल्पना नाहीये, अशी प्रतिक्रिया मंत्री chagan bhujbal यांनी दिली होती. तर आत्ताच्या घडीला जर dhananjay munde यांनी सातपुडा बंगला सुपूर्द केला नसेल तर हा बंगला ताबडतोब दिला पाहिजे, बंगला सरकारनं ताबडतोब घेतलाच पाहिजे. एवढंच नाही तर 4.5 महिन्यांचं भाडं सुद्धा धनंजय मुंडेंनी सरकारकडे जमा केलं पाहिजे, हे वसूल केल्याशिवाय मी थांबणार नाही असा इशारा सामाजिक कार्यकर्ता anjali damania यांनी दिला होता. आणि आता सुद्धा dhananjay munde काय सरकारचे जावई आहेत का असा सवाल सुद्धा anjali damania यांनी उपस्थित केलाय. मुळात जर शासनाचे सरकारचे काही नियम केले आहेत तर ते सगळ्यांकडून पाळले गेले पाहिजेत. मग dhananjay munde हे अपवाद कसे असू शकतात आणि त्यांना अशी स्पेशल ट्रीटमेंट का मिळतेय?
त्यांच्यासाठी काही वेगळे नियम आहेत का, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, ज्यामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या सर्व प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.